BULDHANA Lok Sabha मतदारसंघासाठी आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत 17.92% मतदान तेथे झालं आहे. अशातच BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे खासदार तथा महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. सर्व मतदारांना जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन देखील प्रतापराव जाधव यांनी केलंय. विशेष म्हणजे रांगेत स्वतः उभं राहून त्यांनी मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावलाय.
पुन्हा एकदा तुमच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास आहे?
100% लोक गेली 15 वर्षात मी केलेली कामं, लोकांशी असलेला माझा संपर्क, विकासाच्या कामाच्या भरोशावरच आम्ही या निवडणुकीमध्ये मतं मागितलेले आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या सभा झाल्यात, भेटी झाल्यात, तर लोकांमध्ये सुद्धा चांगला उत्साह दिसलेला आहे. अँटी इन्कम्बन्सी मात्र कुठेही त्या ठिकाणी दिसलेली नाही.
गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी निवडणूक आहे असा प्रचार केला जातो.
अरे फोन कोणाचा?
आपली काय प्रतिक्रिया आहे? या भागामधलं काय वातावरण आहे?
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की आम्ही निष्ठावंतच आहो बाळासाहेबांचे. बाळासाहेबांची शिवसेना हे चार शब्द आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबाण निशाणी आमच्यासोबत आहे. गद्दार मात्र काहीतरी टेंबे घेऊन त्या ठिकाणी मिरवताना दिसत आहेत. आणि म्हणून ही शिवसेना विरुद्ध उबाठा महाविकास आघाडी अशी लढाई जरी असली तरी आमची बाजू लोकांना पटलेली आहे आणि लोकांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील याची, मतरूपी आशीर्वाद देतील याची आम्हाला खात्री आहे.